लय ऊन. तर कसं काय पब्लिक, मजेत ना? तर गाईज बघा, आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज बनवणार आहे आपण मोठा ब्लॉग. मग काय, आज आपल्याला जायचंय नंदुरबारला. ते पण कशाला? आपला दीपक भाऊचा साखरपुडा जमलाय, मग आज त्याला कपडे घेण्यासाठी पण जायचंय आणि आपल्याला नंदुरबारला पण जायचं, आपलं थोडं काम आहे त्याच्यामुळे. मग बघा, आपलं दुकानासमोर थोडं काम चालू होतं, मग काय ते काम पण केलं, जरा बर वगैरे टाकले गेले. मग आपलं दुकान पण कंटिन्यू चालूच आहे. मग आज जाणार आहे आपण आता नंदुरबारला. मग चला आता भेटूत आपण डायरेक्ट नंदुरबारला. मग आपला दीपक आला का मग चलो डायरेक्ट निघू नंदुरबार आणि ब्लॉग हा कंटिन्यू बघा. तर गाईज बघा, आपला दीपक पण येऊन लागला. पुरा बेकार साखरपुडा म्हणजे पुरा खुश होतो, बघू शकता तुम्ही आता. ती बघा गाडी कशी उभी आहे. चला मग आपली गाडी द्यायची इकडं नदीमध्ये एक जणापाशी, मग आपली गाडी तिथे देऊन देऊ. मग आता निघू डायरेक्ट आपण नंदुरबारला, कारण साखरपुडा जमलाय, कपडे घ्यायचे, मला पण घेतोय तो. चला मग निघू आता नंदुरबार.
Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel?
तर गाईज बघा, गरम एवढं खतरनाक होतंय ना, आपण काय एवढ्या गरमीमध्ये नंदुरबार तर पोहोचूनच गेलो, पण लय ऊन लागते, कंटाळा येऊन लागला. रुमाल बिमाल मस्त बांधून वगैरे आलो. गाडीत पण खूप हिट झाली, पण काही कुलिंग वगैरे तर काही चालू झालं नाही. मग तुम्हाला तर माहिती आहे आम्ही कशाला थांबलो असेल, आपलं दीपकचं हे करायला. चला मग आता नंदुरबार तर पोहोचलोच, हे बघा. चला आता मस्त जात नंदुरबारमध्ये, आपल्या दीपकचे कपडे वगैरे घेऊ. कपडे वगैरे घेतल्यानंतर आपल्याला जायचं अजून सेलंबा. ऊन तर खूप खतरनाक पडते बघ. बघा झालं त्याचं काम पण लय खतरनाक नुसता गरमी <laughs> कसे ठेम ठेम मुताना.
आई हाय गरमी, बाबा बाबा, अशी गरमी रातला टाकायच्या टेम टेम होती. टेम टेम
चला मग आता जाऊ दुकानावरती.
रातला बियर पिणी जपना.
Concrete dreams where the neon glows. Every block tells a tale the whole city knows. Rhythms in the shadows where the cold wind blows. Life's a gamble on these streets, anything goes. Boom bap echoes through the alleys at night. Soulful samples lift the darkness to light. Deep kicks pounds.
तो भाई लोग हम आए थे इधर जूस पीने के लिए, इधर तो गर्दी तो बहुत बेकार खतरनाक है वो, ये तो इतनी बेकार लगते ना.
A few moments later.
तर गाईज बघा, आमचं मोबाईल वगैरेचं काम बिम झालं, आपल्या खतमने पण मोबाईल वगैरे घेतला. तो गाईज चलते अभी आता मस्त आपण आपले का
मैं प्राइस नहीं बोलूंगा किसी को, मैं खाली डायरेक्ट
तो प्राइस तो बहुत तगड़ी है, इसकी वजह से प्राइस नहीं बोलने वाला है. अभी जाएंगे अपने अपने घर पे. चार हजार का फोन और दो सौ रुपये थे इसमें. चला गाईज, तर आपण आता जायचं आपल्याला सेलंबा. मग काय आता जाऊ, भेटू डायरेक्ट सेलंबाला. चलो सॉरी, पहिले कपडे कपडे विसरलो.
सॉरी, पहिले कपडे.
कपडे वगैरे घेऊ आपल्या खतमला आणि कपडे घेऊन डायरेक्ट निघू. पहिले सेलंबा जायचं. ऊन तर लय खतरनाक वाजतंय भाऊ, नाही ऊन म्हणजे पडतंय.
Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night.
El ritmo suena, can you feel? Move your body, it's so real. Vuélvete loco, don't stop now. Sigue el ritmo, I'll show you.
तर काय झालं तर आपण आपल्या दीपकला कपडे घ्यायला. मग काय आलोय कुठे, Mahakal fashion house.
Feel the heat bajo el sky. Baila,
दिखाओ दिखाओ एखादा
हा
sin parar, shake your body, shine like star. Baila, baila.
तर काय बघा आपला महाकाल फॅशन इथून कपडे घेतले. आपला दीपक आता गाडी चालवणार आहे. मी बॅग तर लय खतरनाक झालोय भाऊ आम्ही. हे बघा ऊन लय खतरनाक. रस्ता कुठून आहे आता?
चश्मा दूसरे का, रुमाल दूसरे का, गाड़ी दूसरे की और मोबाइल भी दूसरे का.
भोसडी के मोबाईल मेरा. काय सर बघा आपण मॅपच्या भरोश्यावरती आलो. आपल्या विजेंद्र भावाच्या गावाला जायचंय, पण आपला दीपक भाऊ मॅप चालूच होता. रस्ता बघा कसा आहे,
इस्तार फ्रंट हा कधी महिला को अभी
लय खतरनाक चालू आहे. नुसता पुरा पॅक बीक होऊन जातोय आम्ही. लय ऊन पडतंय खतरनाक.
पडाल जाय आदू.
हे आरसा ढिला करून दिलाय बघा, आरसा फिट करतोय. आणि मॅपच्या भरोश्यावर कधी राहायचं नाही. मॅपच्या भरोश्यावर बघा काही कोणत्या रस्त्याने आलोय आम्ही. तिकडनं मस्त मी त्याला बोललो म्हणतो सिद्धांतर तो रस्ता बघितलाय मी, पण हा ऐकलं नाही मॅपचा पण इकडनं जातो. म्हणतो चल भाऊ इकडनं. आता बघा गावामध्ये घुसून गेलोय.
इथे मग काय तर बाबू
तिथलं मग काय आपलं दीपक भाऊ नाही काय फॅमिली मेंबर लागणार त्या बघा दीपक भाऊले आहे.
A few moments later.
तर गाईज बघा आपल्या विजेंद्र भाऊच्या गॅरेजला आलो होतो आपण.
तुम्हाला तरी काम लागणार आपल्याला आमचं काम लागणार कॅमेरा लिहिला बॅग मध्ये ना आता मग चालणार डायरेक्ट आमना आमना घर.
आता गॅरेज न्यू गॅरेज. मग काय आता चला निघूत आपण आपल्या पण घरी. बघा बीमार होऊन गेलाय आपला भाऊ.
बीमार हो जाएगा दादा, मैं
बॉडी देखो किती आहे,
ऐसा लूज हो जाएगा दादा,
बहुत बॉडी आहे.
ओले हो जाएगा मैं तो.
चला मग मित्रांनो आता भेटूत आपण नंदुरबारला. आता सहा वाजले आहेत, अजून आता किती वाजता काय वाजता घरी जायला.
Welcome to Hila palace.
चलो चल
चलो
El ritmo suena, can you feel? Move your body, it's so real. Vuélvete loco, don't
काय सर आपल्याला भूक लागली होती, मग आपण थांबलो होतो हॉटेलला. मग आपल्या दीपकला तर काय लागतीच ते. मग बघा आता कुठं घुसतोय तो. चला मग आपल्याला भूक तर लय खतरनाक लागली आणि हॉटेल पण एकदम मस्त बेस्ट हॉटेल आहे. मस्त आता जेवण वगैरे करू आणि निघूत अजून पुढे. आता तर अंधार पण पडतोय. जर आपले क्लिप शूट होईल तर ठीक, नाही शूट होईल तर मग आपल्या ब्लॉगला इथेच एंड पण करू शकतो आपण. पण नाही आपण शूट घ्यायचा प्रयत्न करू. चला आता जाऊ पुढे, काय सीन आहे काय नाही बघू. अजून तर नंदुरबार पण नाही आले, आता आपण आहेत अक्कलकुवामध्ये. चला मग आता वाजले सात. चलो
A few moments later.
काय सर तुम्हाला बोललो होतो आपल्याला टाइम होणच जाणार आहे आणि फायनली अंधार तर काही पडूनच गेला.
मग काय खूप बेकार रस्ता झालाय, खतरनाक आहे, पुरा जुनाट आहे. आणि आपण तर आता जस्ट तळोद्याच्या पुढे आलो, म्हणजे आता नंदुरबारला पोहोचत असेल. चला मग आता नंदुरबार मध्ये पोहोचू आणि जाऊ पुढे बाकी बाकी. चला डायरेक्ट भेटू डायरेक्ट घरी. चलो.
The evening drips like honey, oh so slow. A saxophone whispers where shadows go.
Final guys बघा आपण नंदुरबारमध्ये पोहोचलो आणि काय त्याचा बंद मस्त बसला कपड्याच्या दुकानावरती. टाइम तर खूप झाला, नऊ वाजून गेलेले आहेत. मग चला आपल्या वाल्या ब्लॉगला आता पण इथेच एंड करून देऊ आणि पुढच्या ब्लॉगला रेडी राहू. चलो.
ते आपण दिलं ते विकले आणि तुला.